Surya Varta news.
टोकी शिवारात धाडसी चोरी, पाच लाख सत्तेचाळीस हजारांचा ऐवज लांबविला. टोकी तालुका गंगापूर येथील टोकी शिवारात राहणारे शेतकरी यांच्या कुटुंबाला चोरट्यांनी बांबूचे दांडे, चाकू व कुऱ्हाडीचा धाक दाखवून तसेच घरातील सदस्यांना मारहाण करून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी हिसकावून पळ काढला आहे. याविषयी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की कारभारी बाबूराव शेजवळ हे आपल्या कुटुंबासह टोकी शिवारात गट नंबर नऊ मध्ये शेती करतात. तसेच त्यांच्या घराजवळ त्यांचे भाऊ भीमराव बाबूराव शेजवळ हे कुटुंबीय रात्री वेगवेगळ्या दोन खोल्यांमध्ये झोपले होते. त्यांचा मुलगा आदेश हा बाहेर ओसरीवर झोपलेला होता. रात्री अंदाजे एक वाजेच्या सुमारास मुलगा आदेश आदेश व त्यांच्या आईचा ओरडण्याचा आवाज आल्यामुळे कारभारी हे जागे झाले. त्यावेळी तोंडाला रुमालाने बांधून तोंड झाकून त्यांच्या हातामध्ये बांबूचे दांडे तसेच एकाच्या हातात कुऱ्हाड होती. यातील काही जणांना बांबूच्या दांड्यांनी मारहाण करून जखमी केले होते. तसेच एका खोलीत झोपलेली कारभारी यांच्या आई कडूबाई यांना चोरट्यांनी हातावर मारून जखमी केले व त्यांच्या अंगावरील दागिने नेलकटरने कापून बळजबरीने काढून घेतले. कपाटात ठेवलेले रोख रक्कम पन्नास हजार रुपये, सोन्या चांदीचे दागिने असा तीन लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा ऐवज लांबविला. यानंतर चोरट्यांनी कारभारी यांच्या घराजवळ राहत असलेल्या भावाच्या घराकडे वळविला. चोरट्यांनी घराचा दरवाजा बाजूचा पत्रा कापून प्रवेश करून तेथील दरवाजा उघडला व कारभारी यांचा भाऊ भीमराव तसेच त्यांची पत्नी रेखा यांना बांबूने मारून जखमी केले. तसेच त्यांच्या दोन मुली मयुरी, दीपाली तसेच त्यांच्या पाहुण्यांची मुलगी मानसी हिला आवाज केल्यास सर्वांना पुन्हा जास्त मारण्याची भीती दाखवली व पत्नीच्या अंगावरील दागिने बळजबरीने काढून घेतले. दोन्ही भावांच्या घरातून एकूण सोन्या चांदीचा ऐवज रोख रक्कम पाच लाख सत्तेचाळीस हजारांचा ऐवजाचा कारभारी शेजवाळ शेजवळच्या तक्रारीवरून Waluj M I D C police ठाण्यात अज्ञात चोरटे विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Suryavarta news, Waluj महानगर, संभाजीनगर.
वंदना कारभारी शेजवळ, गाव टोकी.
काय झालं रात्री?
मला
इब्राहिमपूर, गट नंबर नऊ.
रात्री ना चोर आलेले ना, आता मुलगा बाहेर झोपलेला होता माझा. माझा मुलगा बाहेर झोपलेला, आम्ही घरामध्ये होतो. सासूबाईचं घर उघडं होतं. मुल मुलगा सासूबाईच्याच घरात गेले डायरेक्ट. मुलगा उठला माझा, आजीला काय झालं म्हणून पप्पा म्हणून आवाज दिला. पप्पा म्हणून आवाज दिल्यावर आम्ही लगेच दरवाजे उघडले. दरवाजे उघडल्याबरोबर आमच्या लगेच घरामध्ये घुसले.
किती जण होते ते?
ते सहा सहा सात जण होते घरामध्ये घुसलेले. तीन जण आमच्यापाशी होते आणि तीन जण पाहायला हे आणि काही दरवाजात उभा होते. आणि तर माझ्या मालकाला आणि मुलाला खूप मारलं.
काय काय केलं?
हे सोनं नाणं हे पूर्ण गेलं ना माझं, तीन साडेतीन तोळे पैसे गेले.
काय काय म्हणे ते? काय काय नाही?
हं.
काय काय म्हणे ते?
ते का काय निस माल रखो म्हणे, माल कुठे आहे म्हणे असं म्हणायचे ते तिथून माल रखो.
हम्म. कानातलं कसं काढलं त्यांनी? चाकू वगैरे होता का?
आणि आमचंच नेल कटर घेतलं वाटतं सर त्यांना, त्या नेल कटरनंच काढलं. आता पाहिलं मी तिथं अटकेलं होतं ना, ते नेल कटरच नाही त्यानंच
हम्म, हम्म. दमदाटी वगैरे काही सगळं डिटेलमध्ये सांगा.
दमदाटी केलीच नाही. मी घाबरले, मुलाकडे पळायला लागले ना, तर मी म्हटले तुम्ही सगळं नाही आमच्या घरातलं, पण आम्हाला मारहाण काही करू नका. ते साडेतीन तोळे सोनं होतं माझं.
किती गेलं सोनं काय? काय काय होतं त्याच्यात?
त्याच्यात झुंबर, लंबी पोत, अंगठ्या, पोराचे नेकलेस.
नंतर काय झालं?
आणि नंतर ते लगेच आम्हाला धमकी दिली, पोरीला आणि मला धमकी दिली म्हणे आता जर आवाज जर केला ना तुम्ही तुम्हाला आणखीन ते करू म्हणे. लगे हां पैसे नेले काढून मालकाचे.
पैसे होते ते.
किती पैसे होते?
मालकाने गण दोन तीन लाख रुपये आणले होते सर. सेडन हे बांधायचं होतं ना, तर त्याच्यासाठी पैसे जमा केले म्हणे, बांधू आज उद्या.
अजून काय झालं?
आजीला आईचं काय गेलं?
आजी आजीला खूप मारलं, आजीचं भरपूर गेलं.
काय काय केलं?
आजीच्या हात कानातलं, गळ्यातलं
कानाचं ते एक दोन तोळ्याचं होतं ते तरी दोन तीन तोळ्याचं. दोन तोळे.
दोन तोळ.
नंतर काय झालं? पोलिसांना फोन केला का तुम्ही?
सर ते मला ना आता काहीच नाही, मी आरबळे पोलिसांना फोन ते कोणा केला काय ते मला काही सांगता येणार नाही.
अच्छा.
पाहुण्या रावळ्यानं केला, आम्हाला घर लावून घेतलं कोंडून, ते कुठं गेले आणि काय गेले आणि किती बाहेर होते हे काहीच नाही सांगता येणार. मग मला आम्हाला दोघ्या मायलेकीला कोंडून घेतले ना आम्ही.
किती जण किती जणांना मारलेलं आहे का?
हां स
डिटेलमध्ये सांगा, नावं सांगा त्यांचे.
नंतर तिकडे गेलते का?
चार पाच जण आहे ना दोघं जण.
कारभारी शेजवळ आणि आदेश शेजवळ माझा मुलगा, त्याला जास्त मारलेला आहे, सतरा वर्षाचाच ते. आणि सासूबाईला माझ्या सासूबाईचा हात मोडला त्या
म्हातारी त्यांचे दोघं जण.
मग आमचं झाल्यावर
हातातलं ते काटा.
आणखी
तिकडे गेलते का?
मग ते झालं पाय ते म्हणजे असं लोटून दिला ना तर सासूबाईला उभा सुद्धा राहता येईना, आता पडलेलं आहे घरामध्ये.
आणखी सांग.
मग इकडून गेलं तिकडे गेले, माझ्या जावाला तिकडे आवाज आला ना तर म्हणून ते पाहते म्हणे. मग मालकाला उ उठवलं आणि तिकडे एवढे माणसं काय जमले म्हणून ते दार उघडून बाहेर यायला लागले, तर म्हणून फोन लावला तर लगे हे तिकडे पळत गेले. मग त्या
किती लाखाचं गेलं पूर्ण क प- पैसे आणि सोनं मिळून टोटल सगळ्यांचं?
पैसे मग गंज
मग चार पाच लाख.
आता सोन्याची किंमत आता जास्त झाली ना.
गेला आता समजा भाऊ, आता माझा गेला सासूबाईचा.
तीन तोळे सोन्याचा हिसाब लावा ना मग किती होतं ते?
आता म्हातारीचं दोन अडीच लाख तोळ होतं, दोन अडीच तोळे असेल ना.
हा हा मग त्याच
आणि आता यांचं तीन एक तोळे समजा, तीन साडेतीन.
मग हे काय हा तीन साडेतीन तोळे माझंच होतं, मालकाच्या अंगठ्या ते सगळं मिळून.
मग गळ्यातल्या चेन वगैरे, चांदी होती काही त्याच्यामध्ये, पैसे?
हा हा त्याच्यात हं पैसे होते, पैसे गण माणसांजवळ.
पैसे पण होते. माणसे.
आमचे माणसं घाटीत ॲडमिट आहे.
हम्म.
त्यांचं बघा आधी.
माझं नाव मयुरी भीमराव शेजवळ.
काय झालं?
वडिलांचं नाव भीमराव बाबुराव शेजवळ. आमच्या इथे चोर आले होते. आम्हाला हे का कुत्रे भुकले आमचे तेव्हा कळाले. आम्ही मम्मी बाहेर आली, मम्मी इकडे बघत होती. इकडे बघितलं मम्मीनी की खूप जण आहे, काय आहे काही नाही. मग मम्मीला कळलं की चोर आलेत. मम्मीनी पप्पाला उठवलं. पप्पा बाहेर आले तर आम्ही पप्पा ओरडायला लागले, कोण आहे कोण आहे. त्यांनी आम्हाला दगड फेकून मारले. मग आम्ही घरात गेलो, कवड लावले तर ते सगळे चोर तिकडे आलेत आमच्या घरी. आणि मी भाऊला फोन केला, त्याला सांगितलं की मळ्या म्हणजे आपल्या घरी चोर आले, तुम्ही लवकर या.
पुढं काय झालं?
मग ते ते दरवाजा ठोकायला लागले.
हम्म.
दरवाजा ठोक ते तुटत तुटला ना तुटला नाही ना, तर त्यांनी डायरेक्ट पत्थर कापलं आणि त्यातून आत गेलं. एक एक मुलगा आत आला आणि मग त्यांनी कडी खोलली. कडीतून मग कडी खोलल्यानंतर बाकीच्या बाहेरचे मुलं सगळे आतमध्ये आलेत, जे चोर होते ते होते ते. मग त्याने हे सगळे उचल पाचल केली, हे ते शोधत होते. मग ते सोनं नाणं वगैरे सापडलं त्यांना सगळं. त्यांनी सगळं पसारा बाहेर काढला. जे मम्मीतल्या गळ्यातलं होतं ते मम्मीने त्यांना काढून पण दिलं. मी स्वतः मम्मीच्या गळ्या कानातलं वगैरे सगळं त्यांना काढून दिलं, तरी ते आम्हाला खूप मारत होते.
काय काय होतं त्यांच्या हातात?
त्यांच्या हातामध्ये ते चाकू वगैरे होते, कुऱ्हाड, दांडू वगैरे सगळं होते.
काय झालं अजून?
आणि त्यांनी अल्बममध्ये फोटो बघितले आणि ते एका एक बाई होती, त्याच्या गळ्यामध्ये खूप सोनं होतं. तर ती म्हणे हे सोनं, ते लोक म्हणतात हे द्या हे द्या हे द्या. आम्ही म्हटलं ती मम्मीचं नाहीये, तर ते ऐकत नव्हते.
मग काय झालं?
म्हणे आम्ही म्हटलं ही माझी मम्मी नाही, ही मम्मी. तर ते म्हणतात तुझी मम्मी इतकी खूपसुरत आहे का असं विचारलं त्यांनी. म्हटलं माझी मम्मीच आहे ती.
अजून पुढं काय झालं मग?
मग नंतर त्याने आम्हाला खूप मारलं, पप्पाला पण खूप मारलं, मम्मीला पण मारलं. पप्पाला चाकू लागलाय आणि डोक्यात पण ते मुक्का मार वगैरे खूप आणलंय त्यांनी.
काय काय नेलं?
आणि दागिने मम्मीचं न मंगळसूत्र, नकलेस, कानातले जोडवे आणि कानातले सगळं नेलंय, लंबी पोत, पैसे.
मी कारभारी शेजवळ यांची मुलगी. अं, सर ॲक्च्युली रात्री साडेबाराच्या दर बारा ते एकच्या दरम्यान अं, रात्री चोर आले होते. ते आले तर डायरेक्ट म्हणजे माझी आजी झोपलेली होती घरात आणि भाऊ बाहेर झोपलेला होता. तर आजीचा दरवाजा ओपन होता, तर मग चोर डायरेक्ट आजीच्या घरामध्ये घुसले. मग आजी आरडाओरडा करायला लागली म्हणून भैया बाहेर झोपला होता, तो उठला. उठला तर त्याच्याजवळ पण चोर उभं होते. तर ते उठला सरच्या चोरांनी त्याला त्याच्यावर हमला केला, म्हणजे त्याला मारलं, तर त्याच्या डोक्याला लागलं, तर तो त्याला चार टाके पडले. तर सध्या घाटीला आहे हॉस्पिटलला. आणि त्याच्यानंतर तो ओरडला, त्याला जेव्हा मारलं तेव्हा तो ओरडला. तर मग तो म्हणजे जोरात म्हणला पप्पा पप्पा करायला लागला, म्हणून आम्ही सगळे घाबरलो, अचानक तो का ओरडला म्हणून. म्हणून पप्पा घराच्या म्हणजे सगळ्या पप्पांनी आम्ही दरवाजा ओपन केला. सगळ्यात पहिले पप्पा घराच्या बाहेर आले. पप्पा घराच्या बाहेर आले तर येत नाही तर लगेच त्यांनी पप्पावर पण हमला केला, म्हणजे पप्पाला पण डोक्याला मारलं किंवा का काठी होती, दांडा होता त्यांच्याकडे, त्यांनी डोक्यात मार केला. पप्पा मग खाली पडले आणि मग खाली पडले तर मग पप्पाला असं वाटलं की मी जर दांगोडा केला तर हे अजून मारतील म्हणून पप्पा एकदम शांत पडले. तर त्यांनी अजून म्हणजे पाठीमध्ये इकडे तिकडे मारायला लागले आणि पप्पाच्या हातामध्ये अंगठ्या वगैरे होत्या, गळ्यात चेन होती, ते पण काढून घेतली.
हातात पाणी,
हातामध्ये अंगठ्या होत्या, त्या निघत नव्हत्या, तर मग हातावर पाय देऊ देऊ ते अंगठ्या काढल्या त्यांनी आणि अंगावर पाणी टाकू टाकू मारत होते.
अंगावर पाणी टाकून मारलं.
त्याच्यानंतर मग मम्मी मम्मी पण गडबडली ना, तर मग मम्मी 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 पण दरवाजा ओपन करायला लागली, पण ते दरवाजातच उभं होते.
मोबाईल मोबाईल फेकून दिले.
तर अचानक सगळे सगळे आतमध्ये घुसले, म्हणजे आम्हाला बाहेर यायचा काही चान्सच झाला नाही. आणि डायरेक्ट चाकू डायरेक्ट गळ्याजवळ लावला आणि म्हणे दांगोडा करायचा नाही म्हणे, दांगोडा केला तुला मार खाशान म्हणे, शांत बसा म्हणे, तर जे असेल ते सगळं काही काढून द्या म्हणे. तर मग हां, नाहीतर परत येऊ म्हणे जर दिलं नाही तर.
परत येऊ आम्ही.
मग मम्मीनं ते काय सांगू राहिले मध्ये मध्ये काय बोलते.
मोबाईल फेकून दिले.
मग नंतर मम मम्मीला तर ते डायरेक्ट मारायला लागले ना, काढून काढून देत नव्हते.
हं.
तर आम्ही त्यांना बोललो की मारहाण काही करू नका कोणाला, काही तुम्हाला जे पाहिजे ते घ्या म्हणलं. तर मग ते आम्हाला विचारत होते माल का रखा है तुमने. आम्ही म्हटलं आमच्याकडे काहीच नाही म्हटलं, जेवढं आहे तेवढं तुम्हाला दिलंय म्हणून. तरी पण त्यांनी सगळं काही घरामध्ये उचापचाक केली आणि जेवढं काही सापडलं तेवढं घेऊन गेले. म्हणजे त्यामध्ये जवळपास सहा सात रुपयाचे नुकसान झाले.
किती काय काय गेलं अंदाजे?
म्हणजे त्याच्यामध्ये सोनं होतं तीन तोळे, चांदी होती वीस बार आणि दोन तीन लाख रुपये रक्कम होती.
एकूण
एकूण सहा किती झाले, सात आठ लाख रुपये गेले असेल.
अंदाजे? हं. मारहाण कोणाला कोणाला केली?
साडीला आले होते कामासाठी आम्ही.
मारहाण माझ्या भावाला आणि आजीला आणि पप्पाला गेली. आणि नंतर मग आमचे त्यांचं हां हां नंतर सांगते पुढचं ते.
मोबाईल ते फेकून देतो.
तर मग नंतर नंतर त्यांनी म्हणजे सगळं झालं सापडल्यानंतर ते म्हणे तुमचा मोबाईल कुठे आहे म्हणे.
हा मोबाईल.
तर मोबाईल वगैरे घरातच होते, सगळे मोबाईल घेऊन टाकले आमच्याकडून. आणि जाता वेळेस त्यांनी बाहेरून डोर लावून घेतला आणि माझ्या पप्पाला, भैयाला आणि आजीला पण त्या घरामध्ये बंद करून ठेवलं होते एका रूममध्ये, आणि मम्मीला आणि मला एका रूममध्ये बंद केलं. आणि मोबाईल वगैरे घेऊन गेले. पप्पाचा मोबाईल पाण्यामध्ये टाकून दिला, भैयाचा मोबाईल तिकडे शेतामध्ये नेऊन टाकला. मग नंतर इथून तिकडे गेल्यानंतर मग ते काकाच्या इकडे गेले, म्हणजे इकडे दांगोड झाला म्हणे, तोपर्यंत काकांनी गावामध्ये फोन केले. तर त्यांनी ऐकलं ते की फोन केले म्हणून, तर मग ते लगेच बोलले की यांनी फोन केले म्हणे गावात, आता यांच्या यांना धुवा म्हणे असं बोलले. तर मग डायरेक्ट त्यांनी दरवाजेमधून लॉ लावून लॉक करून घेतले, कारण दरवाजे उघडत नव्हते ते. तर मग त्यांनी त्या त्यांच्याजवळ ते हत्यार होते, त्याने पत्थर कापले, पत्थर कापलं आणि मग एका जणांनी आतमध्ये जाऊन डोर खोलला आणि मग सगळे सगळे आतमध्ये चालले गेले. आणि मग त्यांची पण घरामध्ये जे किती नुकसान झाले ते नाही सांगता येणार सर मला, पण त्यांचं पण सोनं वगैरे पैसे वगैरे जेवढं काही होतं सगळं काही घेऊन गेले. आणि त्याच्यामध्ये माझ्या काकावर पण हमला केला, काकूवर पण हमला केला. आणि एक माझ्या म्हणजे आमची पाहुणी होती, तिला पण म्हणजे थोडं मारहाण केली.
काय मागणी तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की आमचं जेवढं नुकसान झालंय तेवढं सगळं आम्हाला भरपाई करून द्या. कारण आमच्याकडे माहिती आहे का आता सध्या एक रुपया पण नाही आहे घरामध्ये. आम्ही म्हणजे कसं राहायचं, कसं काय खायचं काय प्यायचं, कारण आमचं सगळं उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे, खाय प्यायचं पण काहीच नाही राहिलेलं आहे.
घराच्या बाहेर कसं पडायचं?
हां मग.
पैसा नाही.